विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे शहर व ग्रामीण, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पुण्यात झाली. या बैठकीत खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहर मध्य, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा हे सहा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावे, तेथे निश्चितच काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी चेतन भाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी बूथ कमिटी, मतदान नोंदणी बैठका, पक्षाचे कार्यक्रम, आंदोलन याविषयीची माहिती दिली. या बैठकीला प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील, सीडब्ल्यूसी सदस्य, प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, गोवा दीव दमणचे प्रभारी माणिकराव ठाकरे, खासदार प्रणिती शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, माजी मंत्री रमेश बागवे, मोहन जोशी, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष वजाहत मिर्झा, पुणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार संजय जगताप, पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे, पिंपरी चिंचवड काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम, आमदार संग्राम थोपटे, आमदार रवींद्र धंगेकर, एनएसयूआयचे प्रदेशाध्यक्ष आमिर शेख उपस्थित होते. यावेळी चेन्निथला यांनी बोलताना आतापर्यंत एकशे वीस मतदारसंघातील आढावा घेण्याचे काम पूर्ण झाले आहे. संघटन मजबूत करण्याचा हा कार्यक्रम असून जनतेमध्ये जाऊन काँग्रेसचा विचार पोहोचवणे तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणांची माहिती पोहोचवण्याचे काम केले जाणार आहे. लोकसभा निवडणुकीत जनतेने मविआला जसा पाठिंबा दिला तसाच विधानसभा निवडणुकीतही देतील असा विश्वास व्यक्त केला. बैठकीत सोलापूर शहर जिल्ह्यातून चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक संजय हेमगड्डी, महादेव कोगनुरे, रियाज हुंडेकरी, शिवा बाटलीवाला, नगरसेविका फिरदौस पटेल, मीनल साठे, अंबादास करगुळे, अशोक निंबर्गी, सुशील बंदपट्टे, सुदीप चाकोते, अमर सूर्यवंशी, राजेश पवार, किशोर पवार, तिरुपती परकीपंडा, भीमाशंकर टेकाळे, राज सलगर, बसवराज म्हेत्रे, मयूर खरात, शफी हुंडेकरी, सातलिंग शटगार, लक्ष्मण भोसले, राहुल वर्धा, राहुल गोयल, अभिषेक कांबळे, हसीब नदाफ, संदीप सुरवसे, राधाकृष्ण पाटील, श्रीशैल रणखांबे, संजय गायकवाड, अजिंक्य गायकवाड, हनुमंत रुपनर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.